रुचिता जामदार आणि अनुश्री मानेचा चांगलाच क्लास लावलेला आहे भाऊच्या धक्क्यावर. असं का बोलतोय मी, कारण की ऑलमोस्ट 30 मिनिटापर्यंत जे आहे ते अनुश्री माने आणि रुचिता जामदार ह्या दोघीच जे आहेत ते आपल्याला स्क्रीनवर दिसत होत्या. का दिसत होत्या? कारण की संपूर्ण आठवड्यामध्ये जे काय ह्यांनी कांड केलेले आहेत ना, त्या संपूर्ण गोष्टी ज्या आहेत ते बाहेर काढल्या रितेश भाऊंनी. त्यामध्ये सर्वात प्रथम एक जी गोष्ट बाहेर निघली ती म्हणजे एखाद्याच्या कॅरेक्टरवर तुम्ही कसं काय जाऊ शकता, आणि ती गोष्ट होती ती म्हणजे राकेश बापटवर जे काय आरोप करायचा प्रयत्न जे आहे ते घरामध्ये केला ना, त्यावरच संपूर्ण शाळा घ्यायचा प्रयत्न केलेला आहे रुचिता आणि अनुश्री या दोघांचा. सगळ्यात पहिले रुचिता जी आहे तिचा गेम एक्सपोज करायचा प्रयत्न तिकडे केला, कारण की ज्या दिवशी हा कांड झाला राकेश बापटचा त्या दिवशी तुम्ही काही बोलला नाहीत तिकडे, पण तुम्ही 2 दिवसानंतर येऊन जो आहे तो मॅटर उचलता आणि त्यानंतर एकदम वेगळ्या पद्धतीने पोर्ट्रे करायचा प्रयत्न करता. हे असलं या माझ्या घरामध्ये चालणार नाही असं डायरेक्टली रितेश भाऊंनी सांगितलं. त्यांनी सांगितलं तुम्हाला बाहेर नीट दिसायचं असेल तर तुम्ही आतमध्ये नीट वागा, तरच तुमचं जे आहे ते करिअर पुढचं चांगलं जाईल. आणि पहिली गोष्ट, दुसरी गोष्ट अशी की तुम्हाला जर घरामध्ये जे काय करताय तुम्ही त्याचा परिणाम तुमच्या बाहेर कुटुंब वगैरे जे आहे ह्यांच्यावर देखील पडत आहे, त्याचा विचार तुम्ही का नाही करत आहात, अशा प्रकारच्या गोष्टी सांगायचा प्रयत्न तिकडे जो आहे तो केलेला आहे अनुश्री आणि रुचिता जामदार यांना. आणि त्यानंतर या संपूर्ण कांडमध्ये जे आहे ही रुचिता आणि आपली अनुश्री आहे ह्यांचा कांडमध्ये सगळ्यात मोठा मास्टरमाइंड कोण होता ना ते देखील समोर आणायचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे, तो म्हणजे विशाल कोटियन. विशाल कोटियन जो आहे ना तो संपूर्ण ज्या 2-3 पोरी आहेत ना त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून जे आहे ते तिकडे खेळायचा प्रयत्न जो आहे तो विशाल कोटियन जे आहे ते करत आहे. आणि तिथे देखील त्याचा गेम जो आहे तो एक्सपोज केलेला आहे. स्पष्टपणे त्यांनी तिकडे ॲक्सेप्ट केलं की माझे आणि राकेश बापटचे जे आहे ते तिकडे काहीतरी ग्रजेस आहेत, पर्सनली मला त्याच्याबद्दलचे जे काही फिलिंग्ज आहेत त्याला तो रितेश भाऊ तिकडे सांगत होते तर हो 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 करत होता. या संपूर्ण गोष्टी आहेत ते तिकडे व्हायचा प्रयत्न झाला. त्यामुळे टोळीचा गेम जो आहे तो कोण चालवतंय तर विशाल कोटियन असा संपूर्ण घरामध्ये मेसेज पाठवायचं काम जे आहे ते रितेश भाऊंनी केलेलं आहे. आता लोकांचा प्रश्न हाच आहे की रुचिता आणि अनुश्री जी आहे ती सुधरेल का, तर माझ्या मते मला नाही वाटत की त्यांच्यामध्ये खूप मोठा बदल जो आहे तो मिळेल. जसा तन्वीमध्ये बदल बघायला मिळाला तसा बदल मे बी आपल्याला रुचिता आणि अनुश्री यांच्यामध्ये बघायला मिळणार नाही. त्याच्यामागचं रिझन असं आहे की हे कॅरेक्टर्स ह्यांचे वेगळे आहेत, हे जे रोल घेऊन आलेले आहेत घरामध्ये ना ते पूर्ण केल्याशिवाय हे घराच्या बाहेर जाणारच नाहीत, कारण की त्यांच्यामुळेच बिग बॉसला येथे खूप जास्त कंटेंट जे आहे ते मिळत आहे. कारण की घरामध्ये जर निगेटिव्ह लोक नसतील तर पॉझिटिव्ह लोक समोर येत नाहीत आणि घर जर न्यूट्रल राहिलं तर सीझन जो आहे तो खाली जात असतो. त्यामुळे रुचिता आणि अनुश्री जी आहे ती याच लेवलनी पुढे जातील. फक्त शिव्या बिव्या भांडणं तंटा किंवा कोणावर आरोप करायचा प्रयत्न जो आहे तो थोडासा कमी जो आहे तो आपल्याला बघायला मिळू शकतो. बाकी तुमचं काय मत आहे, रुचिता आणि अनुश्रीची जी आहे ती शाळा घेतली ती योग्य आहे की नाही, नक्की कमेंट करून सांगा.